देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये जे वक्तव्य केलं त्यामध्ये तथ्य आहे की मी त्यांच्याशी संपर्कात होतो. त्यांना विनंती केली की 14-15 वर्षाच्या मुली ज्या पकडण्यात आलेल्या आहेत त्यांना सोडण्यात यावं. पोलिसांनी असणारा अमानुष लाठीचार्ज केलेला आहे तो ताबडतोब थांबवावा आणि कोमिंग ऑपरेशन जे सुरुवात केलंय तेही त्या ठिकाणी थांबवावं. देवेंद्र फडणवीस माजी आणि आयजी यांचा कॉनकॉल झाला हेही बरोबर आहे. आयजीने मी लक्ष घालतो असं त्या ठिकाणी म्हटलं. आज जे देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य केलं की आयजी आणि एसपीने सांगितलं की कोमिंग ऑपरेशन झालेलं नाही.